नगराध्यक्ष संभाव्य उमेदवार वीणा म्हात्रे आणि सर्व आता इतक्या जोशाने या उमेदवाराच्या खांद्याला खांदा लावून आपण सर्व काम करणारे शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक संघटनेतले पदाधिकारी, साहेब खरोखरच या निवडणुकीमध्ये आपल्याच मित्रपक्षाने महाराष्ट्रामध्ये युतीची महायुतीची सत्ता होती, पण आपल्या शिवसेनेला या बदलापूर शहरामध्ये कैचीत पकडण्याचं काम चालू केलेलं होतं. बरेचसे पदाधिकारी त्यांना कोटी पे कोटी खोटी पत्र देऊन जिल्हाधिकारी आपले साहेब मुख्यमंत्री साहेबांना पत्र देऊन कामाचे आमिष दाखवून फोडण्याचा प्रयत्न केलेला होता. काही लोक जी कधी संघटनेमध्ये काम करत नव्हती ती गेलेली आहेत आणि त्याचा काही फरक आज तुम्ही इथं बघितलं असेल, या मोठ्या शिवसेना संख्येने जे शिवसैनिक जमलेले आहेत त्याचा काही फरक आपल्याला पडणार नाही. साहेब दोन चार लोक आपले घेतले, पण आज तुम्ही बघत असाल की मी त्यांना खाली करून टाकलेले. मी पत्रकार आहे तर माहिती आहे, सर्व पत्रकार उभे आहेत, नेहमीच माझ्या चांगल्या वाईट बातम्या देत असतात. मी त्यांना सांगितलं सुरुवात तुम्ही केली आहे, हे नाव वामन म्हात्रे करणार आहे. आणि साहेब तोच एंड तुम्हाला तुमच्या समोर आज या पदाधिकाऱ्यांच्या हातनं दिसतोय. एकोणपन्नासच्या एकोणपन्नास शिलेदार माझ्या माऊल्या, मला वाटतं पन्नास टक्के रिझर्वेशन महिलांसाठी आहे साहेब. आम्ही बावन्न महिलांना तिकीट दिलेली आहेत, म्हणजे संभाव्य उमेदवार तयार केलेले आहेत आणि बावन्न पैकी सव्वीस महिला आहेत आणि तेवीस पुरुष आहेत. आणि तुम्ही बघा, माननीय या राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा मोठा आशीर्वाद मला आहे, सर्व बदलापूरच्या जनतेचा आशीर्वाद मला आहे. आणि साहेब मी ठरवलं माझ्या मनामध्ये, मी रात्री झोपताना ठरवतो आणि सकाळी काहीतरी चमत्कार करून दाखवतो. आमचे गटनेते खांद्याला खांदा लावून साहेब माझ्याबरोबर काम करत असतात. ते मला बोलतात की सर्वांची बुद्धी संपते तेव्हा तुझी बुद्धी चालू होते. मी गटनेत्यांना नेहमी सांगतो का तेच आपल्यासाठी मोठा आदर्श आहे. साहेब राऊत कुटुंब असेल, पाटील कुटुंब असेल, कात्रपचं पाटील कुटुंब असेल, बेलवली विभाग असेल, कात्रप शिरगाव सुरवल असेल, मुकुंदशेठ भोईर असेल, साहेब, आता तीन दिवसापूर्वी आम्हाला आमिषावर आमिष दाखवायचा प्रयत्न आपल्या मित्रपक्षाने केलेला आहे. पण साहेब, आता आपल्या सुद्धा काही नगरसेवकांची इच्छा होती, पण मी बोला साहेब, आता ही मी एकोणपन्नास दुकानं चालू केलेली आहेत, आपण पंचवीस लोक खुश होऊ आणि पंचवीस पैकी दोन तीन जणांच्या विकट पण जाण्याची शक्यता आहे. मी जे बोलतो ते खरं असं साहेब, युतीमध्ये नगरसेवक लढलो असतो तर वीसच सीट निवडून आल्या असत्या, पण आता तुम्हाला शब्द देतो की शिवसेनेचे छत्तीस मावळे या ठिकाणी तुम्हाला तीन तारखेला निवडून आलेले दिसतील. आणि नगराध्यक्षाचा त्यांनी विचार पण नाही करायचा साहेब, फक्त त्यांनी लीड मोजायचं आहे. साहेब, त्यांची लोक सुद्धा आपल्याला मतदान करणार करणार आहेत. अविनाश गोपींनी सांगितलं खरं त्यांना हे जी घडलेली युती होती ती आपल्याला विश्वासात न घेता युती होती. साहेब, मी मोठा प्रस्ताव कपिलजी पाटील यांना दिलेला होता की आमचे पंचवीस नगरसेवक आहेत, दोन सीट वाढल्यात, तुमचे वीस आहेत, तुम्ही एकवीस घ्या, आम्हाला सव्वीस द्या, राष्ट्रवादीला दोन द्या आणि महायुती करा. मी कपिलजी पाटलांच्या घरून सांगितलं मुख्यमंत्र्यांची तुम्ही वेल घ्या, खासदार श्रीकांतजी साहेब शिंदे साहेब असेल किंवा आपले मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब असतील, कधी आम्ही बदलापूरकरांनी वामन म्हात्रे, श्रीधर पाटील, प्रवीण राठोड, मुकुंद शेठ असो, यांनी टाकलेला शब्द कधीही ते पडू देणार नाही. आम्ही सांगितलं आमच्या पक्षाची जबाबदारी आमची असेल. साहेब, लगेच मी कपिल पाटलांच्या घरून आल्या आल्या तिसऱ्या ते चौथ्या दिवशी इथल्या स्थानिक आमदारांनी आशिषजी दामले यांना घाईघाईत बोलून घेतलं आणि राष्ट्रवादीला बारा सीट, एक स्वीकृत सदस्य आणि अशी युती डिक्लेअर केली. आणि माझ्याबरोबर असल्या सर्व पत्रकारांनी सांगितलं की ठाणे जिल्ह्यामध्ये एकनाथजी शिंदे साहेबांना धक्का. आता या पत्रकारांनी सांगावं, मी शांतपणे राहिलो साहेब, मला साहेबांचा फोन आला, वामन काय चाललंय? साहेब बोला मी तुमचा चेला आहे, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, मी एक हाती सत्ता तुम्हाला बदलापूर शहरामध्ये आणून दाखवेन. साहेब, साहेबांचा मला अकरा वाजता फोन आला, मी बारा वाजल्यापासून कामाला लागलो आणि जे कोटी कोटीची आश्वासनं दिली होती ती मी पलटी करून टाकली. साहेब, मी प्रत्येक त्यांच्या पदाधिकाऱ्याला भेटलो की आता खरोखरच तुम्ही एकटे लढणार आहात का? मी सर्व शीतलजी पाटील असेल, प्रवीण आरोत असेल, तुषार बेंबालकर असेल, मुकुंद शेठ असेल, सुरवा साहेब असेल, यांना सर्वांना सांगितलं की आपल्याला एकटा एकटं लढायचंय आणि मी आता पक्षाची बांधणी चालू करतो. साहेब रोजच्या रोज कमीत कमी आता तीन हजार लोकांनी प्रवेश शिवसेनेमध्ये साहेब केलेला आहे. आणि साहेब तुम्ही ती पुस्तकी बघा, आम्ही कोणी ऐरे गैरे तुमच्या समोर सौम्य उमेदवार ठेवलेले नाही. प्रत्येक उमेदवार उच्च शिक्षित आहे, कोण इंजिनियर आहे, कोण ॲडव्होकेट आहे. मला वाटतं मी एकटा सोडलो तर एक वर्ष माझा बाकी आहे, सर्व साहेब पदवीधर आहे. ते पण आता मी साहेबांचा आदर्श घेतला पूर्ण करणार आहे. म्हणून त्यांना वाटलेलं की शिवसेनेमध्ये मोनानगर असेल, इंद्रियपाडा असेल, या ठिकाणी उमेदवार नाहीये, कुलगाव सोसायटीमध्ये उमेदवार नाहीये, शिरगाव शिवाजी चौकामध्ये उमेदवार नाहीये. ते भ्रमात होते साहेब. ज्या ठिकाणी दोन मातब्बर ज्यांनी कधी अपयश बघितलं नाही अशा ठिकाणी मी वरुण म्हात्रेला उमेदवारी दिलेली आहे. साहेब प्रत्येक राजकीय नेता हा बघत असतो की माझ्या मुलाला कुठेतरी चांगल्या सेफ ठिकाणी निवडणूक लढवायला पाठवतो. गटनेत्यांनी मला सांगितलं जेव्हा रिझर्वेशन पडलं की आपण नगराध्यक्ष उमेदवार कोणाला द्यायचे, मी सांगितलं कोणाला इच्छा असेल त्यांनी लढू शकता. आमची शीतलताई होती, जयश्रीताई होती, आमच्या स्वप्नाताई होत्या, यांनी सर्वांनी गटनेते यांच्या नेतृत्वाखाली साहेब एकमत केलं आणि एक मताने वीणा म्हात्रे यांचं नाव त्यांनी साहेब आपल्या मुख्यमंत्री शिंदे साहेबांकडे पाठवलं. साहेबांनी मला विचारलं, वामन काय आहे? मी बोला साहेब सर्व लोकांनी ठरवलेलं आहे, तुम्ही फक्त आशीर्वाद द्या, तिला मोठा मताधिक्याने निवडून आणण्याची जबाबदारी आहे माझ्यासमोर बसलेल्या सर्व माता भगिनी माऊली आणि माऊल्यांची असेल. आणि आज साहेब तुम्ही बघत असाल की माझ्या मित्र पक्षात सुद्धा एक उमेदवार त्यांनी जाहीर केलेली आहे आणि ती जाहीर केलेली उमेदवार वार्डात सुद्धा लढते. म्हणजे तिला माहिती आहे मी नगराध्यक्ष होऊ शकत नाही, बरोबर आहे ना? सर्व वर्तमानपत्रवाल्यांना माहिती असेल की जिसमें दम है वही सिंगल लढ सकता है. म्हणून आम्ही वीणा म्हात्रेला सिंगल लढवतोय, कुठच्याही वार्डामध्ये लढवत नाही. म्हणजे त्यांना वार्डात लढवायची आहे आणि नगराध्यक्ष पदाचा सुद्धा उमेदवार त्यांनी तोच जाहीर केलेला आहे. म्हणून आम्ही वरुण म्हात्रे आणि सपना कोडेकरला तिच्या वार्डाचं तिला घर घर फिरायला लावणार आहे.
आता साहेब त्यांची पायाखालची वाळू सरकलेली आहे. दोन्ही नौखे उमेदवार आहे. वरुणचं वय तेवीस आहे, सपना कुडेकरचं वय सव्वीस आहे आणि यांच्या मुलांचे आता लग्न होणार आहेत. दोन अशा तरुणांनी, मी मुद्दामून सांगतो, सर्व शिवसैनिक इथं बसलेले आहेत, कधी कुठच्याही प्रकारच्या एखाद्या संघटनेने जबाबदारी दिली ती निर्भयने लाभव राबवली पाहिजे. तसेच या दोन्ही उमेदवारांनी मागचा पुढचा विचार न करता त्या ठिकाणी दुसऱ्या दिवसापासून गटनेते आणि मी सांगितल्यापासून झंझावात चालू केला. नक्कीच मी आज सांगेन साहेब तुम्हाला, हे दोन्ही जायंट किलर बदलापूर शहरामध्ये दिसणार आहेत आणि त्यासाठी जे वाटेल ते जे वाटेल ते करण्याची ताकद शिवसेना शहर शाखेने ठेवलेली आहे. आमचे सावंत साहेब रात्रंदिवस काम करतात, जावलेकर रात्रंदिवस काम करतात, उतेकर रात्रंदिवस काम करतात. साहेब आमचं काम बघितलं, निवडणूक कशी लढवायची ही आम्ही साहेबांकडनं शिकवण घेतलेली आहे. आज कुठच्याही वार्डामध्ये आपल्याच पक्षाचं कार्यालय नाही, असा एकही सुद्धा कार्यालय वार्ड नाही का त्या ठिकाणी शिवसेनेचं संपर्क कार्यालय नाही. माझा एकही उमेदवार असं नाही का त्याची दोन दोन फेरी प्रत्येक मतदारापर्यंत झालेली नाही. जी विकासाची कामं केलेत ते प्रत्येक काम साहेब आम्ही घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम केलंय. साहेब आपले मुख्यमंत्री साहेब होते तेव्हा ते बिझी असायचे, परंतु ज्या ज्या वेळेस मी या शहरासाठी निधी आपल्याकडे मागितला त्यावेळेस साहेब प्रत्येकाला निधी देण्याचं काम आम्ही केलेलं आहे. एकही नगरसेवक साहेब समोर बसलेला त्यांनी सांगायचं की माझ्या वार्डामध्ये मी मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब आणि खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांनी दिलेला निधी दिलेला आहे का नाही. प्रत्येक वार्डामध्ये साहेब करोडो करोडो रुपयाची कामं तुम्ही दिलेली आम्ही सरळ हाताने दिलेली आहेत. नाहीतर तुम्हाला सांगतो, कुठचाही नेता असो, तालुका प्रमुख असेल, नगराध्यक्ष असेल, शहर प्रमुख असेल, पहिल्यांदा मला काय भेटतं ते बघतो, पदाधिकाऱ्यांचा विचार करत नाही. पण साहेब मी साहेबांचा शिल्लेदार आहे आणि साहेब रात्रंदिवस शिवसैनिकासाठी घाम घालून काम करतात. तसंच काम साहेब या बदलापूर शहरामध्ये मी प्रत्येक शिवसेनासाठी, प्रत्येक नगरसेवकासाठी, जे माझे शाखा प्रमुख होते, विभाग प्रमुख होते, उपशहर प्रमुख होते साहेब, त्यांनाही कुठे कामधंदा नव्हता, त्यांना सुद्धा आपण दिलेल्या निधीमधनं कामं देण्याचं काम या तुमच्या शहर प्रमुख वामन म्हात्रेंनी केलेलं आहे. असं आज साहेब तुम्हाला मी हक्काने सांगेन. आज मी नेहमी सांगता, काही लोक चर्चा करतात की ज्यांना कामं भेटली ते जोरात आहेत. जोरात नाही, आम्ही या बदलापूर शहराचा विकास केलेला आहे. साहेब, दोन हजार अकरा साली मी चमत्कार करून या शहराचा नगराध्यक्ष झालो, तेव्हा सुद्धा या भाजपावाल्यांनी आपल्या पाठीमध्ये खंजीर खुपसण्याचं काम केलेलं होतं. आणि त्या दिवशी आपल्या साहेबांचा चेहरा मला बारीक झालेला दिसला होता, का माझ्यामुळं शिवसेनेची सीट पडलेली होती. मला साहेबांनी सांगितलं, वामन तू बदला घे. तेव्हा शिवसेना प्रमुख सुद्धा जिवंत होते. आणि जेव्हा अंबरनाथच्या नगराध्यक्षाला साहेब घेऊन गेले तेव्हा शिवसेना प्रमुखांनी सांगितलं, एकनाथ बदलापूरचा बदला घे. मला साहेबांनी सांगितलं, वामन काय करता येईल? साहेब बोला, त्यांचा सव्वा सव्वा वर्षाचा करार ठरलेला आहे. मी बोला, तुम्ही माझ्यामध्ये पडू नका, मी कसा नगराध्यक्ष शिवसेनेचा होत नाही ते बघतो. साहेबांना वाटायचं हा साला काय बोलतो मलाच माहिती नाही, का ते मला हक्काने बोलतात. मी बोला, साहेब तुम्ही बघा, मी चमत्कार करून दाखवतो का नाही. साहेब सव्वा वर्ष उलटून गेलं, त्यांना नगराध्यक्षाचा राजीनामा देण्यासाठी तो जो नगराध्यक्ष आहे त्यांनी चालढकल केली. मकुंदी शेठ इथं या ठिकाणी बसलेले, मकुंदी शेठ त्यावेळेस त्यांच्याबरोबर होते, श्रीधरजी पाटील त्यांच्याबरोबर होते. तीन महिने उलटून गेले, एक महिना द्या, दोन महिना द्या, तीन महिना, मकुंद शेठ एक कानाखाली त्याच्या लावली आणि राजीनामा देतो का नाही सांग असं सांगितलं. मकुंद शेठ बरोबर आहे ना? मग साहेब मी पण गनिमी काव्याने काम चालू केलं, तरी सुद्धा तो ऐकायला तयार नव्हता. मग आमच्या रंगोली हॉटेलला मीटिंगवर मीटिंग. मी बोला, चला मी पण तुमच्या बरोबर आहे. माझे शिवसेनेचे सर्व चौदाचे चौदा नगरसेवक घेऊन त्याच्यावर अविश्वासाचा ठराव आणला. आमचे प्रकाश पाटील बोलतात आणि मोहन शेठ आता इथं नाहीये. अरे तू असं काय करतो? आपण त्यांचं रोज खायचं प्यायचं, नंतर त्यांच्याशी गद्दारी करायची. मी बोलला, पहिला तर मी आपल्या पाठीमध्ये खंजीर खुपसलेला आहे. हे प्रकाशजी पाटील साहेब नुसते घाबरायचे, आता त्यांचं जेवू का नको जेवू, मच्छी खाऊ का नको खाऊ. मी बोला बिंदास खा. आणि साहेब गट नेते त्या ठिकाणी श्रीधरजी पाटील होते, ते गेले त्यांना राजीनामा घेऊन द्यायला. आणि मी तुमच्या मागे बसलेला आहे, अहो मोरे, मुकुंद शेठ, आशिष दामले, गवारी बाई, प्रकाश धोत्रे, सुनील भगत साहेब, माझी बोट तयारच होती. तिथं राजीनामा देऊन पायऱ्या उतरत होते. हे चौघ जण अहो मोरे कुठे कुठं चाललाय? बोला बस. नाही नाही थांब, मला शू आली.
रशात रशात उतरला. मी बोला अरे चल बस बोला, आपल्याला मोठ्या साहेबांना शिंदे साहेबांना भेटायला जायचं. साहेब महापौर निवासला घेऊन गेलो आणि साहेबांना सांगितलं, साहेब बघा राजीनामा दिला, जिल्हाधिकाऱ्यांना सांगा मंजूर करा. आणि आमची एक सोनवणे बाई होती, सात लोकांना साहेब मी घेऊन गेलो. आणि ज्या दिवशी घेऊन गेलो एकविसाव्याच दिवशी आम्ही त्यांना या बदलापूर शहरामध्ये घेऊन आलो. साहेब नागपूरला होते, साहेब अधिवेशन चालू होतं. मी बोला साहेब माझी राजकारणातली शेवटची इच्छा आहे. अरे खरोखर तू नगराध्यक्ष होणार आहेत का? मी बोला साहेब तुम्ही भेटेल त्या विमानाने साडेआठ वाजता साहेब विमानामध्ये सीट सुद्धा नव्हती.
थांब थांब, डिस्टर्ब, थांब ना जरा.
साहेबांनी कोणाची तरी एक दोन जणांची तिकीट कॅन्सल केली. मी गोव्यावरनं विमानामध्ये मुंबई एअरपोर्टला आलो आणि साहेब फौज पोटा घेऊन मुंबई एअरपोर्टावर साहेब आले आम्हाला घ्यायला. साहेबांच्या चेहऱ्यावरचं तुम्ही तेव्हा अश्रू बघाल, त्यांचा चेहरा फुललेला बघाल, तर माझ्या डोळ्यामध्ये तेव्हा साहेब अश्रू आलेले होते. कारण माझ्यामुळे ते शिंदे साहेबांची इज्जत केलेली होती. या ठाणे जिल्ह्यामध्ये त्यांना कोणी वाकड्या नजरेने बघण्याची ताकद नव्हती. तरी सुद्धा साहेब आम्ही आपलाच एक नगरसेवक तो फुटला. साहेब बोला त्याची सुद्धा तुम्ही काळजी करू नका, तरी सुद्धा मी एक मताने नगराध्यक्ष होईल. मी त्याच्या काकाला साहेबांना फोन लावून दिला की त्याला सांग तू सभागृहात आला तर लक्षात ठेव. मग त्याच्या काकाने त्याला सभागृहात येऊन दिलं नाही. मग शेठ आशिष दामले यांचा उपनगराध्यक्ष फॉर्म भरायला गेले साहेब आणि आमदार साहेबांना फोन करून सांगितलं, आमदार साहेब बदलार गावात आम्ही तुमची मिरवणूक घेऊन येतो शरद तेलींची, तुम्ही निश्चिंत राहा. साहेब ती मिरवणूक डायरेक्ट अंबरनाथच्या रेस्ट हाऊसला आशिषची दामले नोकून भेट घेऊन आले. आणि दोन वाजता त्या ठिकाणी शिवसेनेचा डोळाने भगवा आम्ही साहेब त्या नगर परिषदेवर भडकव फडकवला. आणि तो साहेब आज तगायत आम्ही पंधरा वर्ष सातत्याने तो भगवा झेंडा तसा तसा साहेब साबूत ठेवलेला आहे. पंच्याण्णव साली सुद्धा आंबोणे दादा, तुळशीराम मेर, मनगर साहेब नगराध्यक्ष झाले. नऊ वर्ष साहेब युतीमध्ये भाजपाला नगराध्यक्ष पद गेलं आपली ताकद असताना सुद्धा, तरी सुद्धा साहेब आपला एकही नगरसेवक डगमगला नव्हता. जे सातत्य साहेब पंचवीस पंचवीस वर्ष आम्ही त्या नगर परिषदेमध्ये निवडून आलो. दोन हजार चौदा साली साहेब पुन्हा हीच परिस्थिती आली. शेवटच्या क्षणाला साहेब तुम्ही आमची युती तोडली. अंबरनाथून सहा वाजता मी त्या ठिकाणी आलो आणि माझ्या सर्वांना सांगितलं आपल्याला सेपरेट लढायचंय.
साहेब, तयारी नसताना सुद्धा तीन ठिकाणी सीट आपल्या बिनविरोध गेल्या, आपल्याला दोन सीट बिनविरोध भेटल्या, तरी सुद्धा साहेब सव्वीस नगरसेवक आपण त्या ठिकाणी, पंचवीस नगरसेवक त्या ठिकाणी निवडून आणले, तीन कॉप नगरसेवक असे अठ्ठावीस जणांची संख्याबळ साहेब त्या ठिकाणी होतं. पुन्हा मुख्य साहेबांनी आम्हाला आदेश दिला का युतीमध्ये काम करा. साहेब, आजपर्यंत आम्ही युतीमध्ये काम करतो, पण ते नेहमीच आमच्या पाठीमध्ये गाफील ठेवून खंजीर खुपसाचं काम करतात. पण आता साठी तुम्हाला सांगू इच्छितो साहेब, तुम्ही दिलेली विकासाची निधी आज नव्वद टक्केच्या वर साहेब रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण आम्ही केले. तुम्ही गल्ली गल्ली कुठे फिरा, सर्व रस्ते कॉन्क्रिटीकरण केले, सर्व उद्यानं विकसित केलेली आहेत. स्ट्रॉंग वॉटर ड्रेनेज सारखा प्रोजेक्ट साहेब आम्ही केलेला आहे, अंडरग्राऊंड ड्रेनेज साहेब केलेला आहे. प्रशासकीय बिल्डिंग साहेब आपल्या आशीर्वादानं तुम्हीच पंचवीस कोटी रुपये निधी साहेबांकडनं मला घेऊन दिला, ते प्रशासकीय बिल्डिंग साहेब त्या ठिकाणी केलेलं आहे. आरोग्य खात्याचं तुम्हाला माहिती आहे की जे डम्पिंग ग्राउंड आहे, झिरो डम्पिंग, ही संकल्पना श्रीकांतजी शिंदे साहेबांनी बदलापूर शहरामध्ये आणलेली आहे. एकशे वीस कोटी रुपयाचा निधी साहेबांनी घेऊन त्या ठिकाणी डम्पिंग ग्राउंडचं काम चालू आहे. याच्यानंतर कुठच्याही प्रकारचं डम्पिंग या बदलापूर शहराला, या नगरपरिषदेला राहणार नाही, अशी संकल्पना श्रीकांतजी शिंदे साहेबांनी आपल्या या बदलापूर नगरपरिषद हद्दीमध्ये आणि ती संकल्पना पूर्ण महाराष्ट्रासाठी आदर्श ठरेल असं मला आजच्या दिवशी वाटतंय. साहेब, बोलल्यासारखं भरपूर आहे, एक तास अजून मी बोलू शकतो, पण साहेब आपले आशीर्वाद आमच्या पाठीशी असू दे. नक्कीच प्रत्येक मावळा हा झुंज देऊन या ठिकाणी निवडणूक लढवत आहे आणि तुम्हाला दिलेला शब्द आम्ही प्लस एक्केचाळीस नक्कीच सर्व माझे मावळे आहेत, माता भगिनी आहेत, हे चमत्कार करून शिवसेनेचे एक हाती सत्ता या बदलापूर शहरामध्ये आणणार आहेत. आणि जशी विकासाची गंगा साहेब चालू होती तशीच विकासाची गंगा साहेब आता तुम्ही दोनशे चाळीस कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी वॉटर सप्लायसाठी दिलेला आहे. या ठिकाणी आता चांगलं पाण्याचं दोन हजार छप्पन सालापर्यंत पुरेल एवढं पाणी आपण या ठिकाणी देणार आहोत. या ठिकाणी अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीमसाठी सुद्धा तीनशे कोटी रुपयाचा निधी देणार आहोत. सॅटिस सारखा प्रकल्प साहेब तुमच्या माध्यमातून आपण या शहरामध्ये करणार आहोत. तुम्ही अंबरनाथपर्यंत मेट्रो आणलेली आहे, दोन स्टेशन साहेब तुम्ही वाढवायचे आहेत आणि तीन मेट्रो कल्याण, अंबरनाथ, उल्हासनगरवरून बदलापूर शहरामध्ये साहेब आणायचे. आज आमच्या सर्वांना अभिवचन साहेब तुम्ही देणार आहात आणि मला माहिती आहे तुम्ही दिलेला शब्द हा नक्की पुरे करणार आहात. आणि तुम्ही एम एम आर डी ची जी चिखलोलीपर्यंत येणारी मेट्रो आहे ती बदलापूर आणण्यासाठी या शिवसैनिकांना मोठा दिलासा देणार आहात. साहेब, भरपूर लोक आमच्या सर्व काही पदाधिकाऱ्यांना पोलिसांकडनं दमदाटी करण्याचा प्रयत्न करतात, काही लोकांना फोनवर दमदाटी करण्याचा प्रयत्न करतात. पण मी ज्याने ज्याने आमच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला, जो जो शिवसेनेचं काम करेल त्याच्या केसालाही धक्का लागणार नाही. ही जबाबदारी ही शिवसेना शहर शाखेची आणि सर्व शिवसैनिकांची आहे, असं आजच्या दिवशी तुम्हाला सांगू, कोणी घाबरायचं नाहीये. आपण सुद्धा लढाऊ शिवसैनिक आहोत. त्याने एक हात केला तर दोन हात करण्याची ताकद, श्रद्धा आमच्यामध्ये आहे. म्हणून तुम्ही काहीतरी हेडिंग लावून बातम्या लावू नका, कारण का तुम्ही माहित आहे, मागच्या वेळेस मी एका भाषणात बोलो, आला अंगावर तर घेतला शिंगावर, आणि त्यांना आमदार साहेब बोलले, अरे शिंग कुठे आहेत? मी त्यांना सांगितलं, बाबा शिंग कुठची आहेत तुम्हाला माहिती नाही. वामन म्हात्रेकर विचाराचे शिंग आहेत, बुद्धिबळाचे शिंग आहेत, म्हणून आज हा मोठा जनसमुदाय या ठिकाणी दिसतोय. आणि नक्कीच हा जमू समुदाय म्हणजे ही शिंगच आहेत आणि ती नक्कीच शिंग अंगावर घेतल्याशिवाय राहणार नाही, असंच आजच्या दिवशी बोलतो. साहेब, तुम्ही इथं आलात, आमचा प्रोत्साहन वाढवण्याचं काम तुम्ही तुमच्या वक्तव्यातनं करत असाल, असंच आशीर्वाद तुम्ही आमच्या पाठीशी ठेवा. मी नक्कीच आपला ऋणी राहीन आणि या बदलापूर नगरपालिकेने या माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या याच्याने भगवा डोळा, भगवा झेंडा त्या नगरपरिषद फडकवीन असं अभिवाचन देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.